नमस्कार मित्रो, आज या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आज चाललो आहे आमच्या कोकणामध्ये माडबन या गावी. येता येताच आम्हाला पाऊस भेटला. तुम्ही पाहू शकता आताचे शेतीचे मळे हिरवेगार झाले आहेत. काही ठिकाणी शेती कापायला पण झाली आहेत. हे मळे जे आहेत ते आमच्या माडबन गावामधले. आताच काही दिवसापूर्वी गणपती उत्सव लोकांनी गणपती बाप्पाला थाटामाटात जल्लोषामध्ये गणपती बाप्पाचा निरोप घेतला घेतलेला आहे. आणि मी आणि आता लोक आपल्या कामावरती परत शेताकडे वळले वळले आहेत. भातं पण कापायला झाली आहेत. हे शेतीचे मळे आमचे आमच्या गावचे, माडबन गावचे आहेत. छान असे हिरवेगार वाटतात. तुम्ही पाहू शकता. बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.